पावसाळा स्पेशल कुरकुरीत असे पाण्याचा एकही थेंब न वापरता पालक भजी बनवायची. इथं आपण एक वाटण तयार करून घ्यायचं. आलं, लसूण, कोथिंबीर, जिरे आणि हिरवी मिरची याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे घेतलेलं सगळं साहित्य जे आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि याची मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची. या वाटणामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे. इकडे आपण एक जुडी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता या पालकामध्ये आपण मसाले ॲड करायचे आहेत. जे वाटण आपण तयार करून घेतलं ते वाटण यामध्ये घातलं, थोडेसे धणे जिरे पावडर घातली, थोडासा ओवा घातला, तीळ घातले आणि थोडीशी हळद घालायची. आवडत असेल तर थोडंसं लाल तिखटसुद्धा यामध्ये घालायचं आहे आणि घालायचं चवीपुरतं मीठ. जास्त तिखट खायचं असेल, मिरची तिखट नसेल तर लाल तिखट घाला. आता या पालकामध्ये आपण सगळे मसाले जे घातले आहेत ते व्यवस्थित असे हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. इथं आपण पाण्याचा एकही थेंब न वापरता आपण पालक भजी कशी बनवायची ते पाहतोय. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनेलवर नवीन असाल ना तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे म्हणजे तुम्हाला सगळ्या रेसिपी पाहायला मिळतील. इथं मी वापरलं दोन चमचे तांदळाचं पीठ आणि आता यामध्ये घालूया अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ. तांदळाचं पीठ मी कशासाठी वापरलं की आपले भजे कुरकुरीत होण्यासाठी इथं आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाचं पीठ जर नसेल तर त्यामध्ये तुम्ही ज्वारीचं पीठ घाला, म्हणजे आपले भजे तितकेच कुरकुरीत होतात. लागेल तसं इथं मी पीठ ॲड करते. इथे मला दीड ते दोन वाटी पीठ लागलेलं आहे. यामध्ये बसेल तेवढं पीठ यामध्ये घालायचं आहे. तर बघू शकता सोडासुद्धा आपण अजिबात वापरलेला नाही, तरीसुद्धा आपले भजे कमी तेलकट आणि कुरकुरीत होणार आहेत. तर इथे बघू शकता पीठ मळून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवून तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम लो करूया आणि इथं दोन बोटावर बसतील एवढे भजे सोडून घेऊया. बघा इथं अगदी कुरकुरीत असे, बघा इथं मी व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीनं दोन बोटाच्या मदतीने जेवढे त्यात बोटांवरती पीठ बसेल तितकेच भजे आपण या पिठामध्ये सोडायचे आहेत. तर इथे मी जेवढे तेलामध्ये भजे मावतील तेवढे भजे इथं सोडून घेतलेले आहेत. आता याला तळून घेऊया. कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे हे भजे तळून घ्यायचे आहेत. बघा उलटफुलट करून इथे आपले कुरकुरीत होईपर्यंत पालक भजे आपण तळून घेतलेले आहेत. बघू शकता इथे भज्याची पहिली बॅच तळून तयार झालेली आहे. अगदी कुरकुरीत झालेले आहेत बघा. तर सोडा घातलेला नाहीये, सोडा सुद्धा नाही घातल्यामुळं हे खायला खूप भारी लागतात. बघा मस्त असे कुरकुरीत इथं आपले पालक भजी पाण्याचा एक थेंब न वापरता तयार झाले. कशी वाटली रेसिपी सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा.